श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसं चाललं तुमचं नक्की सांगा बरं का. जेवणाची लज्जत वाढवणारी आणि झटपट बनणारी आपण ही मस्त अशी भरली मिरची केलेली आहे, त्याचीच रेसिपी आपण बघणार आहोत. एकदम झटपट बनणार आहे आणि जेवणामध्ये कोरडी भाजी असेल, वरण असेल, त्याच्यासोबत एक साईड डिश म्हणून घ्यायला खूप मस्त आणि अशी चमचमीत आहे आणि एक नंबर अशी ही भरली मिरची झालेली आहे. तीच रेसिपी आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. पूर्ण बेसिकपासनं ते एंडपर्यंत मिरच्या चिरण्यापासून बघा मस्त दिसतंय ना, एक नंबर झालेली आहे बरं ही रेसिपी, खूपच छान. आणि चला आता आपण कृती आणि साहित्यासोबतच बघूया. त्यासाठी आपण छान मस्त अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने मोठ्या अशा मिरच्या घेतलेल्या बाजारात मिळतातच, हिवाळा सुरू आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याला छान धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या मिरच्यांना काय करणार आहोत, असे चिरे मारून घेणार आहोत. अशा छान मोठ्या मिरच्या आहेत, बाजारात सहज उपलब्ध होईल आणि आता तर आहेतच आहेच. छान हिरव्या भाज्या आणि सर्व काही शेंगा, वाटाणे, पालेभाज्या सर्वच आपले उपलब्ध आहे. बघा अशा पद्धतीने आपण मिरच्यांना चिरे मारून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर बघा खूपच कमीत कमी वेळात बनणारी आणि कमीत कमी घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपण छान मोठ्या मोठ्या बघूनच मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला त्याच्यामध्ये मग सारण भरायचं आहे. बघा आपण घेतलेल्या आहे सर्व मिरच्या, मग आपण चिरून घेणार आहोत जेवढ्या आपल्याला लागतील, जेवढं आपल्याला <clears throat> बनवायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक छान अशी जाड बुडाची कढई घेतलेली आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये आपण छान 1 ते 2 चमचे छान आपण बेसन घालून घेणार आहोत. छोट्या चमच्याने घातलेला आहे, तुम्ही मोठे 2 चमचे बेसन घालू शकता. आणि याला छान आपल्याला असं छान भाजून घ्यायचं आहे कमी आचेवरच, <clears throat> अशा पद्धतीने, जसं ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. आणि बेसन भाजताना आपण थोडा हलका असा आपण जो बघा लाकडाचं हे घेतलं आहे ना परतणी, ती घ्यायची आहे, कारण की आपल्याला खूप थोडा वेळ भाजायचा आहे, जास्त नाही, थोडंसं एकदम आपल्याला छान असा एक सुवास येतपर्यंत आपल्याला छान असं बेसन भाजून घ्यायचं आहे. करपायचं बिलकुल नाही आहे, बस थोडंसं आपल्याला बेसन अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजता भाजता छान मस्त त्याचा म्हणजे फ्रेग्रन्स येतो, खूप छान वाटतं बरं का. पूर्ण घरभर बेसनाचा फ्रेग्रन्स होतो. जसं आपण बेसन लाडू पण करतो तेव्हा लाडवाचा बेसनाचा फ्रेग्रन्स येतो तसाच येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कमी आचेवर छान असं परतून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित बेसन परतून घ्यायचं आहे, थोडं अशा पद्धतीने. आता त्याच्यानंतर आपलं हे बेसन परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत की हे बेसन आपण काढून घेऊया, थोडंसं थंड होऊ देऊया. बघा अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ <clears throat> बघा, आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक इन्ग्रीडियंट घालणार आहोत, ती म्हणजे साखर. साखर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये निंबू पिळणार आहोत. बघा, तुम्हाला जे जे साहित्य सांगताय ना खूप इम्पॉर्टंट आहे बरं का, लिहूनच घ्या तुम्ही. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण थोडं तेल घातलेलं आहे. निंबू, साखर, तिखट, मीठ, हळद आणि थोडं तेल. बापरे, मी तुम्हाला हे कॉम्बिनेशन खूप छान झालेलं आहे, म्हणजे खरंच सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर आपण ते छान मस्त असं हाताने मिक्स करून घेणार आहोत. बेसन थोडंसं कोमट असतानाच आपण घातलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ते मिक्स झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, हे छान किती छान रंग आलाय की नाही, पिवळसर. आता ते झालं आहे, तर त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, या ते जे मिश्रण बनवलेलं आहे ते आपण मिरच्यांमध्ये भरणार आहोत. बघा, भरपूर, आणि मिरच्या या तिखट नाही आहेत, बाजारात बिना तिखट अशा मोठ्या मिरच्या मिळतातच. अशा पद्धतीने आपण सर्व जे मिश्रण आहे ते आपण भरून घेणार आहोत मिरच्यांमध्ये. आणि बघा, अशा पद्धतीने प्रत्येक मिरची आपण छान अशी मस्त अशी ठासून भरलेली आहे, भरपूर मिश्रण भरलेलं आहे. बघा, छान थोडंसं आपण आणखी आधी चिऱ्या मारून ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आणखी आपण त्याला थोडंसं ओपन केलेलं आहे उघडून, आणि त्याच्यानंतर आपण मस्त असं बेसन त्याच्यामध्ये भरतो आहे. हो की नाही, मस्त दिसायलाच किती छान दिसते ना, हिरवा आणि पिवळा रंग खूपच सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्यांमध्ये छान व्यवस्थित ते जे मिश्रण आहे बेसनाचं ते भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलंच असेल किती झटपट आपलं ते बेसनाचं जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे, हो की नाही. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आता आपल्या मिरच्या छान भरून झालेल्या आहे. आता आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या आपण मिरच्या सोडून देणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि बस लास्ट स्टेप ही आहे, त्याला छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे कमी आचेवरच. आणि ते आपण भांडं जे आहे ना ते झाकून ठेवायचं आणि त्याच्यात थोडं आपल्याला पाणी घालायचं आणि अशा छान त्या वाफेवरच शिजवून घ्यायचे आहे. आणि बघा किती छान दिसते की नाही. आणि आता आपल्या मिरच्या थोड्या नरमल्या होत्या, त्याच्यानंतर आपण जे उरलेला मसाला होता तो पण घातला आहे. आणि बघा त्याच्यानंतर <clears throat> आपल्या हे या भरल्या मिरच्या रेडी आहे. आपण आणखी थोडं होऊ देणार आहोत. बघा रंग बघा तुम्ही मिरच्यांचा, खूप छान झालाय की नाही. आणि छान अशा मिरच्या किती सॉफ्ट होऊन गेलेल्या आहेत, खूप मस्त झालेली आपली ही रेसिपी. तुम्हाला आता ना एक मस्त अशी प्लेटिंग करून दाखवते. बघा किती छान दिसतंय ना. आणि खरंच जेवणाच्या ताटात जर एक मिरची आली ना तर कोणी पण पूर्ण एक मिरची संपवणार आहेच, याची मी गॅरंटी देते. इतकी छान ही रेसिपी आहे.
हो की नाही? तुम्ही पण ही रेसिपी नक्की नक्की करून बघा, झटपट होणारी आहे. आणि काही अशी कोरडी भाजी असली किंवा साधं वरण असलं किंवा साधं वरण भात तूप पण खात असलं तरी आपल्याला ही रेसिपी ना तोंडी जर आली ना तर खूप छान वाटते. बघा मस्त दिसतेत ना भरल्या मिरच्या आणि झटपट होणाऱ्या, लगेचच झालेली आहे. 15 ते 20 मिनिटात आपली ही रेसिपी रेडी आहे. फक्त मिरच्या शिजायला आणि बेसन भाजायला वेळ लागलेला आहे. आणि बघा जसं तुम्हाला सांगितलं ना, जेवणासोबत वाढलेलं बरं, तर बघा आपण जेवणात पण वाढूया. छान आपण 2 मिरच्या वाढलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण छान मेथीची भाजी केलेली होती, छान असे टमाटे आणि लसणाची फोडणी देऊन, आणि त्याच्यानंतर आपण एक पोळी मस्त छान अशी पोळी पण वाढलेली आहे. मस्त बेत झालेला होता. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता या व्हिडिओचा इथेच करते. श्री स्वामी समर्थ.